नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. vatratayan या आमच्या youtube चॅनलच्या सर्व हितचिंतकांना नवीन वर्ष सुख, समृद्धी आणि आरोग्याचे जावो हीच सदिच्छा. आजचा विषय जरा वेगळा आहे. तीन संजय म्हणजे sanjay raut, Sanjay Shirsat आणि संजय निरुपम. त्यापैकी राऊत आणि निरुपम हे शिवसेनेच्या मुखपत्रांचे संपादक होते हे लक्षात घ्यायला हवं आणि शिरसाट त्यांचे प्रवक्ते होते. तर या तिघांनी सध्या चॅनल्सवर उच्छाद मांडला आहे. वाटेल ते बोलायचं, कमी लेखून बोलायचं, एकाने म्हणायचं हा कोण संजय मी ओळखत नाही वगैरे वगैरे. तर ही झाली पार्श्वभूमी. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे औकात काय लायकी किती बोलतो किती. औकात काय लायकी किती बोलतो किती. संजय उवाच, मुद्दा नावाच, झकास कॉमेडी झाली, नुसतं ऐकत बसा, टेन्शन घालवण्याची रेमेडी आली. तिघेही संजयच एकत्र होते, आता चांगलंच फाटलंय, मस्त शिव्यांचं दुकान थाटलंय, ऐकायला बरं वाटलंय. राऊत आणि शिरसाट एव्हाना वाचाळ किंग झालेत. राऊत आणि शिरसाट एव्हाना वाचाळ किंग झालेत. अडगळीतनं निरुपमांची उडी, फुल टू झिंग आलेत. वाटेल ते बोलतात पब्लिकच्या शिव्या खात खात, वाटेल ते बोलतात पब्लिकच्या शिव्या खात खात. एकेकाळी शिवसेनेत होते तिघांचे हातात हात. एकाकडून उद्धवची वाट, दुसरा काँग्रेसच्या मुळावर, एकनाथाला घट्ट पकडून तिसरा सत्तेच्या गुळावर. मीडिया पण खुश, तिघं लायकी काढत असतात. मीडिया पण खुश, तिघं लायकी काढत असतात. वैयक्तिक उणीदुणी चॅनलच्या घाटावर धूत बसतात. तर मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रमंडळींना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.